नमस्कार, Vaishalis recipeमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आता आंब्यांचा सीझन चालू आहे, कैऱ्याही आपल्याला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होत आहेत, म्हणून म्हटलं तुम्हाला वर्षभर टिकणारा साखर आंबा दाखवावा. तर त्यासाठी मी ते कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत आणि त्या पिलरच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपला जो साखर आंबा आहे तो लवकर शिजतो. हे जे वरचं कवर असतं ते जरा कडक असतं, म्हणून ते शिजण्यात जरा वेळ लागतो. त्यासाठी आपल्याला या कैऱ्या सोलून घ्यायच्या आहेत आणि ही जी साल आहे ती आपण फेकून न देता त्याचा आपल्याला सरबत बनवायचं आहे. सरबत खूप छान असं याचं बनतं, तर ते वेस्ट न करता तुम्ही त्याचा अशा पद्धतीने वापर करून घेऊ शकतात. तर आता या ज्या कैऱ्या आहेत त्या एका मोठ्या भांड्यात घेऊन आपल्याला किसून घ्यायच्या आहेत. साखर आंब्यासाठी कैरी निवडताना नेहमी आंबटच निवडावी, जेणेकरून आपला जो साखर आंबा आहे तो छान असा आंबट गोड बनतो. आता इथे कैऱ्या मी इथे किसून तयार केलेल्या आहेत, त्या आपल्याला एका कढाईमध्ये काढून घ्यायच्या आहेत. आणि कैरी जर आंबट असेल तर समप्रमाणामध्ये आपल्याला इथे साखर घ्यायची आहे. मी जी कैरी घेतलेली आहे ती जरा कमी आंबट असल्याकारणाने मी त्यात थोडी साखर कमी टाकणार आहे. तुम्ही समप्रमाणात यात साखर टाकून घ्यायची आणि साखरेला आणि कैरीला जे पाणी सुटतं त्यातच आपल्याला हा पूर्ण साखर आंबा शिजून घ्यायचा आहे. वरतून एक्स्ट्रा पाणी टाकायचं नाही. छोट्या छोट्या ज्या टिप्स असतात त्या आपल्याला फॉलो कराव्या लागतात, नाहीतर आपला जो पदार्थ आहे तो खराब होतो. आता इथे साखरेला पाणी सुटलेलं आहे, हे पाणी संपूर्णतः आटेपर्यंत आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे आणि आपल्या ज्या साखर आंब्याचा कलर आहे तोही चेंज होतो. हळूहळू हा जो साखर आंबा आहे तो कढाईला सोडण्यास सुरुवात करतो, तेव्हा समजावं की आपला हा साखर आंबा इथे बनवून तयार आहे. आता बघा, पाणी जे आहे ते संपूर्णतः इथे आटलेलं आहे. यात मी आता थोडीशी वेलची पूड टाकून घेणार आहे. वेलची पूडने हा जो साखर आंबा आहे तो खूप छान लागतो. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असा हा आपला साखर आंबा इथे बनवून तयार आहे. तुम्ही जर समप्रमाणामध्ये साखर घेतली तर साखर आंब्याचा कलर छान असा लालसर बनतो. इथे साखर कमी वापरल्यामुळे साखर आंब्याचा कलर थोडासा ग्रीनिश राहिलेला आहे. तुम्ही जर समप्रमाणात साखर घेतली तर मस्त असा लालसर कलरचा आपला साखर आंबा बनवून तयार होतो. तर रेसिपी आवडली तर माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.